जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी उद्या पुण्यामध्ये दाखल होते. तुकोबारायांची पालखी आकुर्डीचा मुक्काम उरकून तर ज्ञानोबांची पालखी Alandi तल्या मुक्कामानंतर उद्या पुण्यामध्ये दाखल होते. यासाठी Pune सज्ज झालंय. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Patil, केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्यासह खासदार Supriya Sule पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होणार असल्याचं कळतंय. दोन्ही पालख्या पुण्यामध्ये 2 दिवस मुक्कामी असतील. तुकाराम महाराजांच्या पादुका त्याचप्रमाणे निवडुंग्या विठोबा मंदिरामध्ये तर माऊलीची पादुका ही पालखी विठोबा मंदिरामध्ये दर्शनासाठी ठेवण्यात येतील. त्यानंतर तुकोबांची पालखी हडपसर मार्गे लोणी काळभोरच्या दिशेने प्रस्थान ठेवेल. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही दिवेघाटचा अवघड प्रवास करत सासवडला मुक्कामी पोहोचेल.
Zee 24 taas.